नमस्कार. ह्या ठिकाणी आता नुकत्याच विधानसभेचे इलेक्शन पार पडल्या आणि त्याच्यानंतर रिझल्ट पण लागले. सकाळी आपण बघितलं प्रसारमाध्यम माध्यमावर बघताना जेव्हा पोस्टलचं मतदान सुरू होतं त्यावेळेस महायुतीचं महायुतीच्या सीटा पाठीमागं दाखवत होते आणि नंतर महाविकास आघाडी जसं पोस्टल संपलं आणि ई व्ही एमचं काउंटिंग सुरू झालं तसं ते आघाडीवर दाखवायला लागले. तिथून खरा तिथून खरा घोळ पूर्ण महाराष्ट्रभर जेव्हा रिझल्ट लागले तेव्हा हे रिझल्ट आमच्यासाठी अनाकलनीय आणि अविश्वसनीय होते. अगदी जिथं ती आम्हाला जिथं अपेक्षित होतं तिथं नाही. आणि आता आलेला निकाल पण बघा तुम्ही, म्हणजे अवरेज सगळीकडं विजयी उमेदवारांना सेम अवरेजमध्ये मतदान आहेत आणि पराजित उमेदवारांना तेच मतदान पडले. आत्ताच उदाहरण जवळचं घ्यायचं, कराड उत्तरमध्ये जे पराजित झालेले बाळासाहेब पाटील आहेत त्यांचा जे ते पराभूत झाले त्यांचं मतदान आणि पाटणमधून जे सत्यजित पाटणकर पराभूत झाले त्यांचं मतदान सारखं आहे, अगदी पराजित उमेदवाराचं सुद्धा. पण हा योगायोग जरी समजला तर आमच्या इथं खानापूर आटपाडीमधनं जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांचं तर असं ओपिनियन पुढं आलं की आमच्या घरच्या लोकांनी सुद्धा मतदान दिलं नाही का? हा किती मोठा लोकशाहीचा घात आहे. आपली भारताची लोकशाही ही पूर्ण जगात एकदा आयडियल पद्धतीने आपण लोकशाहीकडे बघतो, आदर्श मानतात आपल्या लोकशाहीला. आमच्या लोकशाहीचं संविधान दिन काल साजरा झाला, त्याची सुरुवातच आहे आम्ही सारे भारतीय लोक आम्ही आम्ही तयार केले आमचं संविधान आणि अशा प्रकारे लोकशाहीची हत्या होणं हे अतिशय म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. पाश्चात्य देश बघा तुम्ही, अमेरिका आताच निवडणुका झाल्या राष्ट्रपती पदा राष्ट्राध्यक्ष पदाच्या, तिथं सुद्धा बॅलेट पेपरवर जर इलेक्शन होत असेल तर इथं काय असा चमत्कार. आणि ह्यांनी हा जो ईव्हीएमचा फ्रॉड आहे लाडक्या बहिणीच्या खाली तो झाकलेला आहे. कसल्या लाडक्या बहिणी? आमच्या खानापूर आटपाडीचं उदाहरण घ्यायचं झालं, चाळीस हजार मतदान लाडक्या बहिणींना आहे, त्यातल्या त्यातल्या काही लाडक्या बहिणी आमच्या नव्हत्या का? आणि दुसरा फॅक्टर महाराष्ट्रभर हे म्हणतात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर का मतला, इथं तर हे सत्ताधारी पण नव्हते, दहा वर्ष तर त्यांचीच सत्ता होती, हा फॅक्टर पण इथं लागू झाला नाही. आदल्या दिवशी पण तुम्ही प्रसार माध्यम माध्यम लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही स्वतः सांगत होता, तुमच्या आम्ही सगळ्या न्यूज बघत होतो, आदल्या रात्री प्रेम म्हणत होता पाच ते सहा हजाराची काटा लढत आहे, मग असं वन वे इलेक्शन आहे असं कुठल्या तरी प्रसार माध्यमानं सांगितलं का? हे किती अनाकलनीय आहे. तुम्ही तर लोक ग्राउंड लेवलला असता, तुमचा जो अभ्यास आहे, आम्ही तर घरी असो आमचा अभ्यास चुकत असेल, पण प्रसार माध्यम सुद्धा आदल्या रात्री प्रेम म्हणत होते पाच सहा मत पाच सहा हजार मताची काटा लढत आहे. हे अतिशय दुर्दैवी आणि दुःखद आहे. भारताची लोकशाहीचा ह्या प्रकारे ईव्हीएमच्या माध्यमातून म्हणजे अक्षरशः हत्या झालेली आहे. आणि इथून पुढं आमचा इथं इथून पुढं आम्ही तरी ठरवलंय की जर बॅलेट पेपरवर वोटिंग होणार नसेल तर आम्ही या मतदान पद्धतीवर ईव्हीएम मतदानावर बहिष्कार टाकू. ह्या ईव्हीएमचा आम्ही जाहीर निषेध करतोय.